महाराष्ट्र ही सहकाराची पंढरी आहे. त्या सहकाराच्या पंढरीमध्ये खरी ही पंढरी निर्माण करण्याचं काम ज्यांनी केलं आणि त्या काळामध्ये डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील असतील, त्यांच्यासोबत गाडगीळ साहेब असतील, मेहता साहेब असतील, यांनी पहिल्यांदा या सहकारी चळवळीची मुहूर्तमेढ करत पहिला सहकारी साखर कारखाना निर्माण केला, तो यशस्वीपणे चालवून दाखवला आणि त्यातून ही सहकाराची चळवळ मोठी होत गेली. आणि या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या भागामध्ये सहकाराची चळवळ पोचली, सहकारी साखर कारखाने पोचले, तिथला शेतकरीही समाधानी झाला आणि त्या ठिकाणचं उद्योगीकरण देखील चांगल्या प्रकारे झालेलं आपण बघितलं. आणि म्हणूनच आज या संपूर्ण सहकाराच्या चळवळीत त्यांचं स्मरण करणं, खरं म्हणजे विठ्ठलराव विखे पाटील साहेब हे नाडी तज्ञ होते. अनेक लोक आपली नाडी परीक्षण करण्याकरता त्यांच्याकडे यायचे आणि नाडी परीक्षण करून अचूक निदान करणारे हे पद्मश्री त्या ठिकाणी होते. पण व्यक्तीपेक्षाही समाजाची नाडी त्यांना योग्य समजायची, त्यामुळे समाजाच्या नाडीचं योग्य परीक्षण करून समाजाला काय हवंय, शेतकऱ्याला काय हवंय, समाजाचं स्वास्थ्य कसं चांगलं करता येईल या विचाराने हा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी रुजवला.